अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग 25. ईशाच्या बोलण्यात येऊन आरवने अबोलीवर अविश्वास दाखवून घरातून बाहेर काढले. ती विनवत होती, रडत होती, त्याच्याशिवाय तिच्या आयुष्यात दुसरा कोणी नाही सांगत होती. पण त्याच्याच घमंडात चूर त्याला तिच्यावर विश्वास ठेवावेसे वाटले नाही. उलट तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून तिला घराच्या बाहेर काढले. तिच्यासाठी आरवच्या घराचे दरवाजे कायमचे बंद झाले. अर्णवचीही मदत घेऊ शकत नव्हती. तिच्यामुळे त्यालाही खूप त्रास सहन करावे लागले असते आणि ती एवढी स्वार्थी तर नक्कीच नव्हती. ती तशीच तुटलेल्या अवस्थेत रात्रीच्या किर्र अंधारात वाट मिळेल तिकडे जाऊ लागली. लाचार ती, हतबल ती, जिथे तिच्याच अस्तित्वाचा काही ठावठिकाणा नव्हता, ती नवीन जीवाला कशी सांभाळणार होती? हरलेल्या तिचे कदाचित हेच अंत होते. वातावरणाने अचानक रौद्ररूप धारण केले. सोसाट्याचा वारा वाहू लागला, पण तिच्यावर जणू काही फरकच पडले नाही. ती एकटक खोल दरीकडे बघत होती, जे कदाचित तिला या क्रूर जगापासून सुटका देणार होते. सॉरी बाळा, मी मजबूर आहे. जिथे मलाच काही किंमत नाही, प्रत्येक पावलावर एक नवीन संकट, तिथे मी तुला कशी सांभाळू? तुला जन्माला घालून तुझ्या वाट्याला तेच दुःख नाही येऊ द्यायचे जे माझ्या नशिबी आले. ना वडिलाचे प्रेम, ना दुसऱ्या कोणाचे. आज माझ्या जवळचेच म्हणणारी माणसे माझ्या चारित्र्यावर बोट उचलत आहेत, तेथे समाज मला एक अबोल, एकटी आई बघून मला कसे समजून घेणार? आता या जगात माझा आणि तुझा कोणीही नाही. मी हरले बाळा, हरले. सॉरी. तुला हे जग न दाखवताच मी जात आहे. सॉरी, खूप खूप सॉरी. पोटावर हात ठेवून अबोली आक्रोश करत शेवटचं तिच्या बाळाशी बोलत होती. रडतच तिने दोन्ही गुडघे जमिनीवर टेकले. मनात असूनही ती बाळाला जन्माला घालण्याचा विचार करू शकत नव्हती. तर त्याच टेकडीवर थोड्या अंतरावर काही मुलं त्यांची ड्रिंक पार्टी एन्जॉय करत होते. त्यांच्यातील एकाची नजर तिच्यावर पडली तसे त्याने त्याच्या सोबत्यांना खुणावले. सगळे दुरूनच तिला निहाळत होते. अंधारात तिचा चेहरा तर दिसत नव्हता, पण एकटी मुलगी, तेही अशा सुनसान ठिकाणी. त्यांना आयती संधी चालून आली. त्यांनी एकमेकांना खुणावले आणि तिच्या दिशेने जाऊ लागले. अबोलीने स्वतःला सावरले आणि काठावर उभी राहून तिने डोळे मिटून घेतले.
बंद डोळ्यातून पाणी वाहू लागले तिच्या. ती आज तिच्यासोबत तिच्या अंशाला पण संपवणार होती. तिने एक हात पोटावर ठेवले, मनोमन देवाची, बाळाची माफी मागली आणि स्वतःला खाली झोकलेच होते की कोणीतरी तिच्या हाताला पकडून स्वतःकडे ओढून घेतले. अचानक ओढल्याने अबोलीने घाबरून पुढे पाहिले तर समोर 3-4 मुले तिच्याकडे बघत हसत उभी होती. भीतीने तिचे डोळे मोठे झाले. एवढी काय घाई आहे मॅडम? तुम्हाला मरायचेच आहे तर आम्हाला तृप्त करून जा, तेवढेच तुमच्या खात्यात पुण्य जमा होईल. तिचा हात पकडून उभा असलेला मुलगा तिच्या शरीरावर त्याची विकृत नजर फिरवून तिरकस हसत बोलला आणि तिला धस्स झाले. ती आली तर होती स्वतःला संपवायला, पण हे काय नवीन संकट? मला जाऊ द्या प्लीज. अबोली हात जोडून रडत असताना विनवू लागली तर ती मुले हसतच तिला बघत होते. अरे वा, आज निसर्गही आपल्यावर चांगलेच मेहरबान आहे. हिला तर बोलताच येत नाही, ना आरडाओरडा, ना दयेची भीक, ना मदतीसाठी कोणाला आवाज. आपले काम तर झाले, दुसरा मुलगा बोलला. तसे सगळे मोठमोठ्याने हसू लागले. अबोली भेदरलेल्या नजरेने सगळ्यांना बघू लागली. तो मुलगा अबोलीला ओढतच तिथून नेऊ लागला. ती त्याच्या हातातून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण सगळे व्यर्थ. पहिलेच शारीरिक मानसिकरित्या कमकुवत झालेली ती, तिची शक्ती त्याच्यापुढे कमी पडू लागली. एका ठिकाणी येत त्या मुलाने तिचे हात सोडले आणि तिच्याकडे एकटक बघू लागला. डोळ्यात वासना भरलेली. अबोली एक एक पाऊल मागे जाऊ लागली. त्याने लगेच तिच्यावर झडप घातली. ती त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली. शांत, एकदम शांत. आम्हाला आमचे काम करू दे, मग तूही मोकळी आणि आम्हीही, तो रागाने बोलला. अबोली दोन्ही हात जोडून त्याला भीक मागू लागली. डोळे त्यांचे काम करत होते, पण त्याच्यावर काही असर पडणार नव्हताच. त्याने तिला धक्का दिले तशी अबोली तोल जाऊन खाली पडली. ती भेदरून त्याला बघतच मागे मागे सरकू लागली तर तो क्रूर हसत तिच्या जवळ. अबोली हाताने चाचपडत काही मिळते का शोधू लागली. तिच्या हाताला एक दगड लागले तशी तिने मुठीत घट्ट पकडून घेतले. तो मुलगा तिच्यावर आलाच की अबोलीने सगळी ताकद एकवटून त्याच्या डोक्यावर ते दगड मारले. तसा तो डोक्याला हात लावून तडपत बाजूला झाला. डोक्यातून रक्त वाहू लागले.
त्याचा आवाज ऐकून त्याचे मित्र त्याच्या जवळ आले. तीच संधी साधून अबोलीने स्वतःला सावरत घाईने उठली आणि तिथून पळून जाऊ लागली. त्या मुलांचे लक्ष तिच्यावर पडले तसे एक मुलगा त्या जखमी मुलाजवळ थांबून बाकी दोघे तिचा पाठलाग करू लागले. तर अबोली जीवाच्या आकांताने सैरवैर पळू लागली. मरणं सोपे होते, पण स्वतःवर अत्याचार होताना, वासनांध लांडग्याकडून स्वतःचे लचके तोडताना ती सहन करू शकणार नव्हतीच. पहिलेच अंगात त्राण नव्हते, त्यात अशी धावल्याने तिला धाप लागली, तर आता तिच्या पोटात दुखायला लागले. तिने पोटावर हात ठेवले आणि जाणीव झाली तिच्या बाळाची. तिने मागे वळून पाहिले तर ती मुले दूर होती. तिने इकडे तिकडे नजर फिरवली तर रस्त्याच्या कडेला काही झुडपे होती. ती स्वतःला सावरत हेलकावे खात ती झुडपाच्या मागे जाऊन लपली. ती दोन्ही मुले एका ठिकाणी थांबून इकडे तिकडे तिला शोधू लागली, पण ती दिसलीच नाही. कुठे गेली ही? एक मुलगा धापा टाकत केसावरून हात फिरवत वैतागून बोलला. अरे कुठे जाणार, असेल इथेच कुठेतरी, चल शोधू तिला, दुसरा बोलला आणि तिला शोधायला ते पुढे निघून गेले. दोघे जाताच अबोलीने तोंडावर हात ठेवले आणि हुंदके देत ती रडू लागली. आणखी किती संकट होती तिच्या आयुष्यात. हिंमत एकवटून ती स्वतःला संपवायला निघाली, पण नियतीला तेही मंजूर नव्हते. आणि आता तिनेही स्वतःचे प्लॅन बदलले. जे असेल ते ती तयार होती संकटावर मात करायला. ती आता तिच्या बाळाला जन्म देणार होती. वडील नाही तर काय झाले, ती होती त्याची आई, स्वतःसारखे त्याला फायटर बनवायला. पण सध्या तिला राहण्यासाठी एक ठिकाण शोधायचे होते जिथे ती सुखरूप असेल. तिने डोळे पुसले आणि उठली एका निर्धाराने. त्या सुनसान रस्त्याने हळूवार चालू लागली, तिच्या बाळाला सांभाळत, तिच्या नवीन विश्वाच्या शोधात. पण हे काय, काही अंतर ती गेलीच असेल की ती दोन मुलं अचानक तिच्या पुढ्यात उभे झाले. तशी ती दचकली. तुला काय वाटले, तू आम्हाला मूर्ख बनवशील? आज तुला आमच्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही, त्यांच्यातील एक मुलगा बोलला. तशी अबोली घाबरून रस्त्यावर पडू लागली, तर ती मुले तिच्या मागे. तेव्हाच रस्त्यावरून एक वेगवान कार येत होती. अबोली पुढे, तिच्या मागे ती मुलं आणि समोरून येणारी वेगवान कार. पीछे कुआ आगे खाई अशी परिस्थिती होती ती. पण समोरून येणाऱ्या कारचे स्पीड कमी झाले तशी ती मुले जागीच थांबली. तर अबोली हात करून त्या कारला थांबवू लागली, पण ती कार थांबलीच नाही. आता आपण मरणार या भीतीने तिने डोळे मिटले. हात आपसूक पोटावर गेला. बंद डोळ्यातून पाणी वाहू लागले. कार अगदी तिच्या जवळ येऊन थांबली, पण अबोली स्वतःला सावरू शकली नाही आणि तशीच ती बेशुद्ध झाली.
ती दोन्ही मुले तर पहिलेच पळून गेली. एक तासानंतर. ती एका मोठ्या हॉस्पिटलच्या रूममध्ये बेडवर निपचित पडून होती. ठिकठिकाणी खरचटल्याच्या खुणा, कपडे रक्ताने माखलेले. डॉक्टर तिला चेक करत होते. हाताला सलाईन. नर्सला सूचना देत काही वेळाने डॉक्टर बाहेर आले. How is she now? त्याने विचारले तसे डॉक्टरांनी काहीतरी सांगितले. तो सुस्कारा सोडून त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. क्रमशः. कोण असेल तो ज्याने अबोलीची मदत केली? अबोलीचे आयुष्य पुढे काय वळण घेईल जाणून घेण्यासाठी ऐकत रहा अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.